हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत, पण कांद्याची पात घालून कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि शेंगदाणे हे सर्व करून आपण चटणी करणार आहोत लसणाची, शेंगदाण्याची, लसूण पात घालून. एकदम टेस्टी अशी भारी लागते, खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा करून पहा, खूपच आवडेल. वेगळी अशी ही चटणी आहे. आता हे पहा, आपण प्रथम काय करू, शेंगदाणे भाजून घेऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊया. हिवाळ्यामध्ये लसूण पात बऱ्यापैकी मिळते बाजारामध्ये, तर आणून करून पहा, खूप छान लागते. मी तर ही गावाला गेले होते, गावावरून लसणाची पात आणलेली आहे. लसणाच्या पातीपासून बरेच काही पदार्थ केले जातात. मी पुढल्या रेसिपीत पण दाखवणार आहे लसणाच्या पातीची रेसिपी. छान असे खमंग असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे आपले असे खमंग असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता ते मी काढून घेते. आता शेंगदाणे जरा थोडे थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण आता लसणाची पात चिरून घेऊया बारीक. खूप बारीक नाही करायची, कारण आपण आता मिक्सरमध्ये सगळं फिरवणार आहोत. हे पहा, आता हे पात चिरून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, लसणाची पात घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोथिंबीर, कढीपत्ताची 10-12 पाने घेतलेली आहे, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे 7-8 पाकळ्या. आता हे ना मी मिक्सरमध्ये फिरून घेते पहिल्यांदा. हे पहा, मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून अशा पद्धतीने लसणाची पात करून घेतलेली आहे मी. ओबडधोबड एकदम अशी बारीक हे नाही करायची. पहा, आता त्यामध्ये आपण हे भाजलेले शेंगदाण्याचे थोडीफार साल काढून ते घालून घेऊया. ते पण चालू बंद करून फिरून घेऊ. हे पहा, आता आपण ती गरम करून घेणार आहोत. मीठ घालायचं दाखवायचं राहिलं होतं, मीठ घालून मी पुन्हा फिरून घेतलेलं आहे. आता तवा गरम करण्यासाठी ठेवूया. तवा आपला गरम झालेला आहे. आता तेल घालून घेऊया तव्यावर. खमंग अशी आपण आता भाजून घेणार आहोत.
खमंग अशी आता आपण चांगली भाजून घेऊया. खूप छान वास येतो लसणाच्या पातीमुळे, एकदम असा छान वास सुटलेला आहे. हे पहा, होत आलेली आहे. लसूण पात घालून केलेली खुसखुशीत खमंग अशी शेंगदाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे. कलर पहा किती छान आलेला आहे, एकदम टेस्टी लागते. आणि तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता झालेली आहे, तर मी काढून घेते. लसूण पात घालून केलेली खमंग अशी शेंगदाण्याची चटणीची रेसिपी तयार. हे पहा, आपली चटणी झाली तयार.